आप देख रहे K1 news Maharashtra जिंतूर. आमदार दुर्राणी यांची घरवापसी, खासदार शरद पवारांची उपस्थिती, कार्यकर्त्यांचं शक्ती प्रदर्शन करत औरंगाबाद येथे प्रवेश. आमदार जयंत पाटील यांच्या भेटीनंतर होती चर्चा. पाथरी विधान परिषद सदस्य पदाच्या कार्यकाळ संपण्याच्या दिवशी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. शनिवार 27 जुलै रोजी औरंगाबाद येथे पक्षाचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांच्या उपस्थितीत आमदार दुर्राणी यांनी सुबह का भुला शाम को लौटा तो उसे भुला नहीं कहते म्हणत पक्षात घरवापसी केली. यावेळी त्यांच्यासह पाथरी विधानसभा मतदारसंघातील शेकडो कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला आहे. शरद पवार यांचे अत्यंत निकटवर्तीय म्हणून आमदार दुर्राणी यांना राजकारणात ओळखले जाते. राष्ट्रवादी काँग्रेसकडून पाथरी मतदारसंघात एक वेळ विधानसभेचे आमदार तर दोन वेळा राज्य विधान परिषदेचे सदस्य म्हणून त्यांना पक्षाने संधी दिली होती. राष्ट्रवादी पक्षामध्ये फूट पडल्यानंतर 6 महिन्याच्या कालावधीनंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश केला होता. दरम्यान गुरुवार 25 जुलै रोजी रात्री राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांची त्यांनी पाथरी येथील निवासस्थानी भेट घेतली. तत्पूर्वी मतदारसंघातील कार्यकर्त्यांशी त्यांनी संवाद साधला होता. त्याचवेळी ते पक्षप्रवेश करणार असल्याच्या चर्चेला सुरुवात झाली. शुक्रवार 26 जुलै रोजी संध्याकाळी पक्षाध्यक्ष खासदार शरद पवार यांनी औरंगाबादमध्ये भेट घेतली व त्यानंतर शनिवारी 27 जुलै रोजी दुपारी 2 वाजता औरंगाबाद येथील राष्ट्रवादी भवनमध्ये झालेल्या एका कार्यक्रमामध्ये त्यांनी पक्षाध्यक्ष खासदार शरद पवार यांच्या हस्ते पक्षप्रवेश केला. यावेळी माजी मंत्री राजेश टोपे, मराठवाडा संपर्क प्रमुख जयसिंगराव गायकवाड, परिवहन महामंडळाचे माजी अध्यक्ष जीवनराव गोरे, MGM संस्थेचे विश्वस्त बाबूराव कदम, द्वारकादास पात्रीकर, विजयराव भांबळे, जिल्हाध्यक्ष विजयराव गव्हाणे, संजय वाघमा, रितेश काळे, संतोष देशमुख, किरण सोनटक्के, पांडुरंग तायडे, निखिल कदम यांच्यासह पाथरी विधानसभा मतदारसंघातून मोठ्या संख्येने आलेल्या पक्षातील विविध पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती. K1 Maharashtra, बाबा राज के साथ जिंतूर.
विधानसभेतून उमेदवारी देण्यात यावी.
कोणत्याही प्रकारचे आश्वासन नाही, एक विचारसरणीचे आधारावर मी या ठिकाणी प्रवेश करतो.
शरद पवार गटामध्ये तुम्ही परत येण्याचा निर्णय घेतलेला आहे, तर याचं तुमच्या मतदारसंघातही स्वागत होत आहे?
मतदारसंघात काय, पूर्ण राज्यात स्वागत होत आहे.
काय
आणि कसं आहे की संबंध धर्मनिरपेक्ष विचाराने जे जे पक्ष एकत्र
मला आनंद आहे की आपल्यातले काही सहकारी थोडे दूर होते, ते काही विचारांना दूर नव्हते. बाबा जानी काय किंवा त्यांचे सहकारी काय, त्याच्यामध्ये मी काही वेगळं मानतच नाही. मगाशी कोणतरी सांगितलं की घेताना जरा बघून घ्या, तुम्ही काही त्याची काळजी करू नका, त्याची चिंता तुम्ही करू नका. मला एक गोष्ट माहिती आहे की आंब्याची आधी आहे, त्या आधीमधले सगळे आंबे चांगले आहेत, पण एखाद दुसरा नासका आला तर सर्वांना आधी खराब होते. मी ती आधी कधी खराब होऊन देणार नाही, ती आधी नीटच राहील. आणि नासका जर असेल तर तो खऱ्यासारखा बाजूला टाकला जाईल, एवढीच खात्री या ठिकाणी सांगतो. बाबा जानी आणि त्यांच्यावरचे सगळे सहकारी हे अनेक वर्षापासून विचारानं आपल्यामध्ये काम करणारे आहेत. त्यांनी हा निर्णय घेतला, त्यामुळे आपल्या सगळ्यांची शक्ती वाढेल, अधिक काम करायचा जोम होईल. आणि म्हणून त्यांचं आणि सरकारांचं तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपतो.